अगं सुनबाई, तुझी जीभ खूप चुरचुरायला लागली आहे. तुला बोलण्याचा थोडा शिष्टाचार सुद्धा नाही. तू मॅनर्स विकलेस का? तुझ्या नंदेबद्दल असे बोलताना तुला थोडी लाज वाटत नाही का? लाज वाटते ना हो सासूबाई, जेव्हा माझ्या नवऱ्यासोबत. माधुरी आपल्या नवऱ्याला आपल्या होणाऱ्या वेदना सांगत होती. अहो ऐका ना, सतत घरातील कामे केल्यामुळे माझे हात कोरडे पडायला लागले आहेत आणि खूप कडक झाले आहेत. तिचे हात पाहून विशालही म्हणाला, हो माधुरी, खरंच ग, कसे कडक आणि राठ झाले तुझे हात कामाने. माधुरीला तिच्या नवऱ्याची सहानुभूती मिळताच ती मनातून आनंदी झाली आणि आनंदातच ती नवऱ्याबरोबर सर्व गोष्टी शेअर करत होती की आज मी संपूर्ण घर साफ केले, किचनची फरशी घासून काढली. माधुरी आणि विशालचे बोलणे ऐकून रेणुकाताई रागाने त्यांच्या खोलीत येऊन म्हणतात, अगं घरातील कामं करणं म्हणजे ही एक काय मोठी गोष्ट झाली का? तू एक गृहिणी आहेस, घरची कामं केलीस तर काय झाले? मला सांग ना, हे तुझं घर आहे की दुसऱ्याचं? तुझंच ना? मग काम करावं लागलं तर बोलायची आणि मोजून दाखवायची काय गरज आहे? मी हे केलं, मी ते केलं. सासूबाई रेणुकाताईंच्या तोंडून हे ऐकून माधुरीच्या डोळ्यात अश्रू आले. तेव्हा विशालने तिच्याकडे बघत शांत राहण्याचा इशारा केला. तो काहीही बोलला तरी त्याला माहीत होतं की माधुरीची बाजू घेतली तर आईला वाईट वाटेल आणि आईचे पुन्हा हजार टोमणे ऐकावे लागतील. आई स्वतःचीच गोष्ट घेऊन बसेल. बाळा, आम्हीही खूप काम केलीत पूर्वी, आता कोणतं एवढं अवघड काम करावं लागत आहे सुनांना? पॅकेटमधून सगळं बाहेरून ऑर्डर करतात ना, वाटायचं टेन्शन ना दळायचं टेन्शन. पूर्वी आम्हाला सगळी कामं हातानेच करावी लागत होती. विशाल, बघ तुझी बायको घरातील छोटी मोठी कामं करून ती तुला हात दाखवते आणि विवळते, तरी तिला बाहेरची कसली कामं करावी लागू नयेत म्हणून आम्ही सगळेच तिची किती काळजी घेत आहोत, पण काही उपयोग नाही. सासूच्या बोलण्यामुळे घरातील वातावरण बिघडू नये म्हणून माधुरी शांतपणे उठली आणि किचनमध्ये गेली होती. माधुरी मनात विचार करू लागली की एवढं करूनही सासरच्या घरी कधीच कोणाच्या तोंडून प्रेमाचा शब्द निघत नाही. सुनेचे सासरच्या घरी कधीच कौतुक होत नाही. माधुरीला तिच्या सासूच्या बोलण्याचे वाईट वाटले, परंतु या वस्तुस्थितीवर देखील ती समाधानी होती की निदान तिचा नवरा तिच्यासोबत आहे, तो तिचा आदर करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी माधुरीने घरातील सर्व कामं केली. विशाल आणि घरातील सर्वजण टिफिन घेऊन ऑफिसला गेले. माधुरीने दुपारचं जेवण सासूबरोबर करून ती झोपायला जाणार तेवढ्यातच अचानक दारावरची बेल वाजली. बेल ऐकून तिची चिडचिड व्हायला लागली. तिने दार उघडले तेव्हा तिला तिची ननंदबाई समोर उभी असलेली दिसली.
कल्पनाला पाहून माधुरीचं हृदय धस झालं, कारण एक तर माधुरी आधीच थकली होती आणि दुसरे म्हणजे आता तिला सासूच्या एकामागून एक आज्ञा पाळाव्या लागणार होत्या. सासू काहीही झाले तरी जेवण करून तासभर विश्रांती घेते, पण आता माधुरीला आराम करायला मिळणार नव्हता. नंदेच्या आवडीचे जेवण सासूच्या सांगण्यावरून तयार करावे लागणार होते, कारण ननंदबाई यावेळी आली आहे म्हणजे ती न खाता पिता आली असेल. ही काही आजची गोष्ट नाही. आठवड्याच्या प्रत्येक दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ननंदबाई कोणालाही न सांगता घरी येत. तिचं घर फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे तिला जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा ती येते आणि संपूर्ण दिवस सासू आणि मुलगी मिळून सुनेच्या चांगल्या वाईट गोष्टींच्या चहाड्या करत बसतात, जसे की कदाचित संपूर्ण शहरात इतका वेळ कोणाकडेच नसेल. आई आणि मुलीच्या आज गप्पा आणि तक्रारी संपायच्याच नाहीत. हा सगळा विचार करत माधुरी दारात उभी होती. कल्पना म्हणाली, अगं वहिनी कुठे हरवलीस? तू बाजूला होशील की नाही? अशीच दारात उभी राहशील तर मी आत कशी येऊ? असं म्हणत तिने माधुरीला बाजूला केलं आणि रेणुकाताई सुद्धा मुलगी कल्पनाकडे पाहून खुश होतात, जणू त्यांची मुलगी वर्षभरातून पहिल्यांदाच येत आहे. सासूबाई म्हणाल्या, कल्पना बरं झालं तू आलीस, मला आनंदच झाला, नाहीतर दिवसभर या घरात पडून राहून कंटाळा येतो ग. कल्पना म्हणाली, आई तुझ्यासाठीच तर मी धावत येते, नाहीतर मला यायला वेळच मिळत नाही. घरात इतकी कामे असतात की मला श्वास घ्यायला वेळ मिळत नाही. दिवसभर सतत काम करत राहा, असे असूनही सासरच्या घरात मान नाही, असे सांगून कल्पनाने उदास चेहरा केला. माधुरी नंदेसाठी पाणी घेऊन जाते आणि कल्पनाचे बोलणे ऐकून माधुरी म्हणाली, ताई तुम्ही तुमच्या घरातील काम केलं तर काय मोठी गोष्ट आहे? तुमचंच घर आहे ना, हे तुमचं घर आहे म्हणून तर तुम्हाला काम करावंच लागेल. तुमच्या घरातील काम तुम्हालाच करावे लागतील, बाहेरचे लोक थोडी येतील काम करायला. एखाद्या दिवशी थोडं जास्त काम झालंच तर एवढा गाजावाजा करण्याची गरज नाही, तेही माहेरी येऊन. सून माधुरीच्या तोंडून मुलगी कल्पनासाठीचे हे शब्द ऐकून रेणुकाताई रागावतात आणि माधुरीला रागाने म्हणतात, तू खूप आगाऊ बोलत आहेस, तू कुणाशी बोलत आहेस? तुला अजिबात अक्कल नाही का? तुझ्या नंदेबद्दल असं बोलताना तुला लाज वाटत नाही का? एकतर बिचारी माझी मुलगी घरातील काम करून हालत खराब होते तिची. दुसरे म्हणजे सुनबाई, तू प्रेमाची भाषा बोलू शकत नसशील तर तू कल्पनांच्या जखमेवर मीठ का शिंपडतेस? कल्पना सुद्धा सतत माधुरीकडे रागाने बघत होती. आई आणि मुलगी दोघींचा राग पाहून माधुरी म्हणाली, सासूबाई मी काय चुकीचं बोलले? मी तेच शब्द बोलले जे तुम्ही काल माझ्यासाठी म्हणाला होतात. विसरलात काय तुम्ही सासूबाई? कालच तुम्ही सांगितले ना की हे घर तुझंच आहे म्हणून तुला काम करावेच लागेल. त्यात काय मोजायचं की एवढं काम केलं तेवढं काम केलं, म्हणून मी पण तेच बोलले. ताई तुम्हाला वाईट वाटलं असेल तर सॉरी. अहो सासूबाई, जर मी बोललेले शब्द वाईट असतील तर याचा अर्थ तुमचे शब्द देखील वाईटच होते. जर मी चुकीचा आहे तर याचा अर्थ तुम्ही देखील चुकीचे आहात.
तुम्ही ताईंची वेदना समजू शकता की त्या खूप काम करतात, पण माझ्या नजरेने किंवा औपचारिकपणे बघितलं तरी कल्पनाताईंच्या कामात आणि माझ्या कामात फरक आहे. कल्पना म्हणाली, वहिनी काय बोलतेस, तुला नक्की काय म्हणायचंय? काय बावळटासारखं बोलतेस तू? माझ्या घरची कामं करायला जा म्हणजे कळेल तुला. माधुरी म्हणाली, अहो ननंदबाई, वाईट वाटून घेऊ नका, पण मी बरोबर आहे. तुमचा नवरा सकाळी ऑफिसला निघून जातो, मुलगा 5 वाजता शाळेतून घरी येतो. घरात एकटी सासू असते जी दिवसभर पडून असते आणि ती पण दिवसातून एकदाच जेवते. इथे माझी सासू सासरे, माझा नवरा आणि दीर आहेत, ज्यांना सकाळी नाश्ता लागतो आणि टिफिन सुद्धा घेऊन जातात. सकाळी मला 5 वाजता उठावे लागते. वर ननंदबाई, तुम्ही आठवड्यातून 2 दिवस इथेच पडून असता. दुपारचं जेवण इथेच करून रात्रीचं जेवण तुमच्यासाठी पॅक करून घेऊन जाता. या उलट ननंदबाई, तुमच्याकडे भांडी घासणारी आणि फरशी पुसणारी येते. यानंतरही तुम्हाला काम करावे लागते असे कसे बोलू शकता तुम्ही? तुमच्या आईला तुमचे काम ऐकून खूप वाईट वाटते, पण जेव्हा माझी पाळी आल्यावर सासूबाई स्पष्टपणे सांगतात की घर तुझंच आहे तर तुला काम करावं लागेल, त्यात मोजण्यासारखं काय आहे? तर हे तुम्हालाही लागू पडतेच ना. म्हणूनच सांगते ननंदबाई, घर तुमचं आहे तर तुम्हाला काम करावेच लागेल, मोजून मापून काही होणार नाही. रेणुकाताईंना समजले की त्यांच्या बोलण्याला सुनेने प्रतिसाद दिला आहे आणि माधुरी देखील तेच सांगत आहे जे मी तिला काल सांगितले होते. आता रेणुकाताई स्वतःचे बोलणे चुकीचं कसं सिद्ध करू शकतील? त्यामुळे आपल्या सुनेचे बोलणे ऐकून त्या अगदी हळव्या झाल्या. सासूची ही अवस्था पाहून माधुरी मनातल्या मनात हसू लागली आणि स्वतःशीच म्हणू लागली, मला सांगा आई, आता इथून पुढे तुम्ही माझ्यासाठी जे बोलताल तेच मी पण तुमच्या मुलीसाठी बोलेन. एक तर तुम्ही बोलणं थांबवाल, नाहीतर माझ्या कामाचं कौतुक करायला शिकाल. त्या दिवसानंतर रेणुकाताईंना त्यांच्या सुनबाईमध्ये माधुरीमध्ये कधीच दोष आढळला नाही किंवा त्यांनी तिच्या कामाबद्दल कधीच काही तक्रार केली नाही. कारण त्यांना हे चांगलंच माहीत होतं की आता जर त्या सुनेला काही बोलल्या तर सुनबाई लगेच त्यांच्या मुलीसमोर तोंड उघडेल. थोड्या दिवसांनी तर मुलीचं घरात येणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळेच मुलीच्या निमित्तानं का होईना त्या दिवसापासून रेणुकाताईंनी सुनेला टोमणं मारणं बंद केलं आणि स्वतः सुद्धा कामात मदत करू लागल्या. मला आशा आहे की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.